आषाढ एकादशी जवळ येत आहे तर तुम्ही अशा पद्धतीने साबुदाण्याची खीर किंवा तुम्ही याला ना रसमलाईसुद्धा म्हणू शकता, उपवासाची रसमलाई. तर ही वेगळी पद्धत तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. तर आजची ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करा. तर चला लगेच पाहूया ही रेसिपी कशी करायची. त्याआधी वर्षाच रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं एक वाटी, छोटी एक वाटी साबुदाणा मी रात्रभर असा भिजत घातलेला आहे. साबुदाणा भिजत कसा घालायचा थोडक्यात सांगते. जसं आपण ना खिचडीला साबुदाणा घालतो ना, सेम त्या पद्धतीनेच भिजत घालायचा आहे. 2-3 वेळा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पण थोडंसं वरती येईल ना इतपत आपण ना पाणी त्याच्यामध्ये घालून ना असा एकदम मस्त साबुदाणा भिजत घेतलेला आहे. तर आता एक मिक्सर जार घ्यायचा आहे, त्यामध्ये आपण हा साबुदाणा सगळा घालून घेऊया. एकदम छान असा साबुदाणा भिजलेला आहे आणि त्यातच ना मी 10 वाली ना मिल्क पावडर घालून घेणार आहे. तुमच्याकडं कमी असेल तर 2 चमचे सुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. आणि पल्स मोडवर ना आपण ना हे फक्त फिरून घ्यायचं आहे. आता हा साबुदाणा असल्यामुळे तो चिकट असणार आहे, तसं जास्तही बारीक इथं तुम्ही वाटलं नाही तरी चालेल, फक्त पल्स मोडवरच आपण हे वाटून घ्यायचं आहे. आणि हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि असे ना छोट्या छोट्या रसमलाई इथं करून घ्यायचं आहे. तुम्हाला जो आकार आवडेल ना त्या आकारामध्ये तुम्ही इथं रसमलाई करून घ्यायची आहे. मी 2-3 पद्धतीने इथं रसमलाई करून घेणार आहे. तर गोल, चपटी आणि लंबकृती अशा तिन्ही ना आकारामध्ये मी या थोड्या थोड्या रसमलाई इथं करून घेतलेल्या आहे. आता अर्धा लिटर इथं मी दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला थंडच घ्यायचं आहे. आपण ना अर्धा लिटर हे दूध इथं वापरणार आहे. त्यातच ना मी 5-6 केसरच्या काड्या घालून घेणार आहे, म्हणजे मस्त असा कलर येईल आपल्या दुधाला, रसमलाईला. आणि एक 10 वाला ना सॅचे इथं ना मी मिल्क पावडरचा घालून घेतलेला आहे. तुमच्याकडं कुठल्या कंपनीचा असेल ना तो कंपनीचा तुम्ही इथं घालून घ्यायचा आहे. आणि थंड दुधामध्येच आपल्याला ही मिल्क पावडर ना मिक्स करून घ्यायची आहे, कारण गरम दुधामध्ये जर आपण मिल्क पावडर मिक्स केली ना तर त्याच्या गिटोळ्या होतात. त्यामुळे थंड दुधामध्येच आपण ही पावडर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. पावडर इथं चांगली मिक्स झालेली आहे. आता गॅस आपण इथं चालू करून ना दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे. दूध हलकंसं गरम झालं ना की इथं मी ड्रायफ्रूटची पूड घेतलेली आहे, माझ्याकडे आधीच करून ठेवलेली आहे, तीच मी इथं पूड घालून घेतलेली आहे. किंवा तुम्ही ह्याच्याऐवजी ना ड्रायफ्रूट कट करून सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घेऊ शकता. तर थोडेसे पिस्त्याचे काप ना वरून मी घालणार आहे, म्हणजे मस्त असं ना व्हाईटवर ग्रीन कलर उठून दिसतो ना, त्यामुळे दिसायलाही खूप छान दिसेल. त्यामुळे आता दूध इथं चांगलं गरम झालेलं आहे, हलकीशी उकळीसुद्धा आलेली आहे. आता जे आपण रसमलाई तयार करून घेतल्यात ना, ते एक एक करून आपण सगळ्या दुधामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि मस्त ना उकळी काढून घ्यायची आहे दुधाला. एक एक करून ना थोडं लांब लांब साईडने आपण ना ह्या ना सगळ्या रसमलाई ह्याच्यामध्ये सोडून घेऊया. तर बघा सगळ्या रसमलाई इथं सोडून घेतलेल्या आहेत. तूप लावल्यामुळं ना अजिबात ताटाला सुद्धा नाही रसमलाई चिटकत नाही. थोडं जवळून दाखवते बघा, केसरचा कलरही मस्त असा दुधामध्ये उतरायला लागलेला आहे. तर हलकी हलकी आता दुधाला इथं उकळी आलेली आहे.
तर 10 मिनटं आपण असंच हे दूध ना चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि किंवा ना जे आपण ना रसमलाई करून घेतलेली ना ती शिजसपर्यंत आपल्याला हे दूध इथं उकळून घ्यायचं आहे. रसमलाई कशी कशी ओळखायची हे मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी आपण ना 10 मिनिटात आहे लो टू मिडियम गॅसवर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर मस्त अशी उकळीही आलेली आहे बघा आणि ना छान असा केसरचा कलरही आपल्या दुधामध्ये पूर्ण उतरलेला आहे. थोडीशी वेगळ्या पद्धतीने ही उपवासाची रसमलाई तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही हा रसमलाईला किंवा साबुदाण्याच्या खिरीला. नेहमी नेहमी तीच साबुदाण्याची खीर खाऊन कंटाळा येतो, तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने ना मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मिल्क पावडर टाकल्यामुळे दूध आपलं इथं घट्ट झालेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता 10 मिनिटानंतर ना आपण जे रसमलाई ना दुधामध्ये टाकली होती ती अशी वर आलेली आहे बघा फुगून. जेव्हा आपण टाकली होती दुधामध्ये तेव्हा पूर्ण खाली बसलेल्या होत्या. तर ही एक टीप आहे ओळखायची की आपली रसमलाई तयार झाली की नाही. आणि त्याची साईज बी तुम्ही इथं पाहू शकता डब्बल झालेली आहे. त्यामुळं सांगताना सांगितलं होतं की रसमलाई करताना आपण इथं बारीक करायची आहे, छोट्या छोट्या करून घ्यायच्या आहेत की नंतर दुधात टाकल्यावर किंवा शिजल्यावर ना त्या अशा डबल होतात. आणि बघा दुसरी ट्रिक की ना ट्रान्सपरंट दिसतात, ह्या साबुदाणा पूर्ण ट्रान्सपरंट दिसतो की ते ओळखून जायचं की आपली ही रसमलाई इथं तयार झालेली आहे. आणि दूध बघा एकदम घट्ट असं झालेलं आहे. आता तुम्हाला रसमलाई पातळ जर आवडत असेल किंवा थोडी थिक आवडत असेल ना त्यानुसार तुम्ही ना इथं दूध ठेवू शकता. पण आता ही रसमलाई आपली पूर्ण 10 मिनिटांनंतर तयार झालेली आहे. तर आता थोडीशी वेलची पावडर आपण घालूया, म्हणजे मस्त असा स्वाद येईल. आणि आपण ह्याच्यामध्ये साखर घातलेली नाही आहे, तर इथे ना 3 ते 4 चमचे मी इथं साखर घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर इथं कमी जास्त करू शकता तुमच्या गोडीनुसार. आता अगदी 5 मिनिटांनी आपण पुन्हा साखर वितळेपर्यंत ना हे दूध ना शिजवून घ्यायचं आहे बघा. तर अगदी 5 मिनिटं झालेली आहेत. केसरमुळं कलरहीसुद्धा मस्त आलेला आहे आपल्या हा दुधाला आणि पूर्ण हा ट्रान्सपरंट दिसत आहे. आता मी चेक करून दाखवते बघा, जरी आपण हे प्रेस केलं ना तरी त्याचा आकार तो पुन्हा आहे तसा घेत आहे की समजून जायचं आपली ही रसमलाई इथं किंवा ही साबुदाण्याची खीर आपली तयार झालेली आहे. एकदम ट्रान्सपरंट असं दिसत आहे. थोडासा वेगळा पदार्थ आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर ह्या एकादशीला किंवा एवरीसुद्धा जे उपवास असतात त्या उपवासाला तुम्ही ना ह्या पदार्थ नक्कीच ट्राय करू शकता. एकदम टेम्पटिंग असा ना हा पदार्थ लागतो. थोडासा वेगळ्या पद्धतीने खायलाही थोडंसं वेगळं चवीला ना काहीतरी, उपासाला तेच तेच खाऊन कंटाळा येतो, तर नक्कीच ह्या ना हे ट्राय करा ही रसमलाई किंवा ही साबुदाण्याची खीर. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही करायला, इतकी पटकन अशी तयार होते. थोडीशी जवळून दाखवते. पिस्ता टाकल्यामुळं ना कलरही खूप असा वेगळा दिसत आहे बघा, व्हाईट आणि ग्रीन कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. तर मग थोडासा आपण पिस्ता टाकलेला आहे. तर ही उपवासाची रेसिपी आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.